नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो आहोत आंब्याला. हो थांबा की, आम्ही मी मागच राहिलोय.
लवकर ये, नाही वाटत.
गवा असतो ना, गवा रेडा, त्या पायाचं वन गावले. ह्यो बघा गवा, नाही नाही ह्यो गवा रेडा नाही.
प्रेक्षक मंडळी, imperial production आपल्यासाठी घेऊन येते एक शॉर्ट फिल्म आणि त्या शॉर्ट फिल्मची लोकेशन हे आहे आंबा घाटमध्ये. आम्ही ते शूट करणार आहोत आणि त्याची लोकेशन बघण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. तर चला तर बघूयात कोणकोणती लोकेशन आहेत. चला चला, हो थांबा थांबा थांबा, लगेच जायचं नाही. पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका. दाबा पटकन, दाबा दाबा दाबा, दाबली तर चला निघूयात. नमस्कार प्रेक्षक मंडळी, imperial production आपल्यासाठी शॉर्ट फिल्म घेऊन येत आहे. त्यासाठी आम्ही लोकेशन बघण्यासाठी आंबा घाटामध्ये आलो. एक ते ब्युटिफुल लोकेशन आहे तिथं. तर ते शॉर्ट फिल्म बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आम्ही लवकरच घेऊन येतोय आपल्यासाठी एक खास एक मस्त भेट, तर पाहायला विसरू नका imperial production. धन्यवाद.
चला आता पुढच्या लोकेशनला निघालो आहोत. ए खऱ्या, चला पुढच्या लोकेशनला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो इकडे फिरायला.
बोंबलत फिरायला आलो इथे, कामधंदा ह्याला काय कामधंदा नाहीत म्हणून बोंबलत फिरायला इकडे आले.
पैसे नाही बाया.
ह्याला जर कामाला हा म्हणून
सगळे बिना कामाचे आहे ती. सर आता कॉलेज चुकून आल्यात.
आम्हाला ठराविक लोकांना चला.
सर कॉलेज चुकून आलेला आहेत. सर कॉलेजचं काय झालं?
कॉलेजला आज दांडे मारलेला आहे,
दांडे मारली. आतापर्यंत बघितलंय शिक्षक मुलं लोक दांडे मारतात, आता पहिल्यांदा बघते शिक्षक पण दांडे मारतात.
एवढं चालायचं, कधी कधी मारावे लागते,
काय करणार असतं.
होय.
काही कारणास्तव.
काय इथं असं आहे बघा सर, वर बघता काय? वर बघा की, वर पण आहे की. बसलेत काय वर? सीएम जेवण, सीएमच्या तर्फे वाढदिवसात जेवण देणार आहे. सीएम जेवण देणार आहे. हा मनुष्य बघा, हा मनुष्य जेवण देणार आहे.
आज अन्नदाते अनिकेत मोहिते.
आजचे सगळे तुम्ही तर आता आमचे हे.
मध्ये चिखल आहे बरं का, आठवण करतो आपण आता. आता लय पळवू नका, हळूहळू जायचं आपल्याला.
तेच की हळूहळू जायला नाही पळवत. आता इथं वर यायसाठी पळवली हो गाडी. हा दीपक आईला जर्किंग नवीन घेतलं वाटतं. किती? 500 रुपये.
800, हा 500ला, 500, 500ला गाजर येते.
हा
काय
परवा आणलं.
बरं सीएम
गाजर 500ला?
ही असलं की आणणार का?
सीएम आपण जेवण कुठं करायचं आहे?
देतो पैसे.
आपण आता जेवण तुम्ही दिसेल तिथं करूया.
जेवण आपण करायचं मस्तपैकी.
इथं शिजवा लागल्या आसपास, कुणाला पण विचार नाही म्हणणार नाही.
आजचे स्पॉन्सर सीएम सर.
सर सर किंवा म्हणजे जेवण कोण देणार म्हणजे इथं आसपास करायला लागलं, कुणाला पण विचार.
काय रे इथे?
इथं ते आता पण हा हा
असं झालंय. महाप्रसाद आहे का?
गार तर ते पाण्यात पाय ठेवून बघा इथं. अ सीएम या की
झरा आहे ना ते, डायरेक्ट झरच आहे ते.
बाहेर आहे का नाही लोकेशन?
नादेबार लोकेशन आहे. येताना 2-3 प्लेट भजी आणले असतं खायला बसलो असतो आपण इथं. सरांनी म्हणलं
तिथं शूट लागा नाही.
हा हे पाणी उडकत असतं तिथे त्याची.
पाणी जर पाण्यात
फोटो काढ सीएम बाय सगळ्यांचं सगळ्यांचं म्हणजे
That the location is good, but there is something with the fog. This is good location.
Good location.
Location मस्त आहे, ग्रीनरी मस्त आहे, छोटंसं तळं छान आहे, पण थोडंसं प्रॉब्लेम वाटतो की शूट करताना थोडीशी अडचण येण्याची शक्यता वाटत आहेत, कारण आसपास बराचसा गाळ आहे, कारण आत उतरताना पाय घसरण्याची शक्यता पण दिसते आणि थोडंसं अनक्लीन थोडासा भाग आहे इथं. वरून लांबून बघताना छान वाटतं, पण त्याच आत आपण उतरू शकत नाही या तळ्यामध्ये, तर त्याचा प्रॉब्लेम. तर आपण बघूयात अजून काय शूटिंग भेटतात का, अजून काय लोकेशन भेटतात का.
You
तर मस्त लोकेशन आहे, चार शूट फोटो काढाय.
अजून बरंच काय काय करायचं आहे. कंठ जळला माझा
बरं जंगलात लय घुसू नका, आपल्याला काय माहित नाही, परत पळायची वाट गावाय नाही.
वाघ गावल्यावर.
थोडंसं आतमध्ये शिरा ह्याला पण जोरात घेतोय, खोकतोय जरा सारखाच.
कंठ सुधारक गोळी, कंठ सुधारक गोळी दिल्या जंगलात येऊन.
कंठ जळला
अरे काय आणले आता वज्ज लागाय आले.
बस. त्यात संत्रा मोसंबी असलं काय नाही.
अहो सर आपण काय ह्यात निघालोय काय?
सायला मोठा वाडा गेलाय ना इथनं.
कुठं कुठला वाडा मोठा म्हणतो
सारखा तो.
जंगलातून येतोय आम्ही. आंबा घाटातलं लोकेशन आहे, हिरवगार मस्त ग्रीनरी आहे, थंड हवा आहे आणि ह्या लोकेशन मधून तुम्हाला आसपास झाडी आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मस्त दिसतील.
हे बघा, तीन आदिवासी येत आहेत.
तर ह्या बाजूला एक छोटंसं तळा आहे आणि इकडे घनदाट झाडे आहेत आणि या घनदाट झाडीमध्ये आम्ही शूट करण्याचा प्लॅन करत आहोत.
नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार.
पटकन पटकन खाली सबस्क्राईब करा हो.
लवकर लाईक करा, लाईक करा म्हणजे आधी सबस्क्राईब करा,
आणि व्हिडिओ बनायच्या आधी लाईक करू नका.
मी म्हणतो
कारण तर घंटा वाजणार परत तुम्हाला आमचा व्हिडिओ आला की.
इकडे इकडे इकडे. नमस्कार प्रेक्षक मंडळी, पटकन सबस्क्राईब करा, पटकन दाबा. नवीन प्रोजेक्ट घेऊन येतो तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी ह्या आंबा घाटातून, ह्या आंबा घाटाच्या लोकेशन मध्ये आम्ही आलेलो आहोत आणि तुमच्यासाठी घेऊन येतोय खास खास आणि खास एक शॉर्ट फिल्म. आणि तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला तर कसलंच विसरू नका. नमस्कार प्रेक्षक मंडळी, आपल्यासाठी आम्ही आलेलो आहे आंबा घाटामध्ये.
परत एकदा रिटेक घेत आहेत आणि हा दीपक
आम्ही शॉर्ट फिल्म बनवत आहेत आणि त्या शॉर्ट फिल्मचे सगळे लोकेशन आंबा घाटामधील असतील आणि ते लोकेशन बघण्यासाठी आम्ही आल्यानंतर तुम्ही आत्ताच्या आत्ता imperial production चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.
हे बघा रिटेक.
तुम्ही जर बेल आयकॉन दाबायला विसरला तर तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाहीत, त्यामुळे बेल आयकॉन देखील दाबायचं सोडायचं नाही.
<laughs> बरं चला पुढच्या प्रवासाला.
घंटा वाजणार नाही.
इथून खाली उतरा. नाही नाही, पुढून जायला पाहिजे आता आपल्याला. इकडे चल दीपक, इकडे
थांबूया.
थोडं काय लागा. मित्रांनो, हे लोकेशन बघा, एकदम अतिशय मस्त लोकेशन आहे.
दोस्तों, हम यहाँ पे आए aamba ghat में, हम शॉर्ट फिल्म बनाने की कोशिश कर रहे हैं और इस शॉर्ट फिल्म के लिए हम डिफरेंट लोकेशन देखने के लिए इस aamba ghat में आए हैं. यहाँ के ब्यूटीफुल लोकेशन है aamba ghat में, जो aamba ghat लोकेट हुआ है सह्याद्री के जो पर्वत रांगा है, पर्वत रांगा ना रे हिंदी
ओके, निम्म इंग्लिश, निम्म हिंदी आणि निम्म मराठी असा हा ब्लॉग होणार आहे. तरी
असं काहीतरी घोळ झालेला आहे आमचा.
आता एक माणूस कन्नडीत बोलणार आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नमस्कार मंडळी.
नाही नाही, हे मराठीत झालं, कन्नड मध्ये तुमच्या बोला.
अरे ते ट्युनिंग वाजवणार आहे. ए बाबा काय नको घेऊ, लोकेशन दाखव माझं.
अरे बोल की कन्नड.
येत नाही रे,
अरे आपले प्रत्येक भाषा बोलायची आहे. बोल की कन्नड बोल.
येत नाही रे बाबा.
अरे बोल की आपण फक्त इथं म्हण, आपण इथं आपण अरे आता काय म्हण माहिती, आपण इथं आलोय आणि हे आंबा घाट आहे एवढंच म्हण कन्नडीत.
गप की जरा, काय नको. नमस्कार सर, आपण इथं आलेलो आहोत, आंबा घाटामध्ये आहोत.
आवा ए असलं नाही रे, कन्नड कन्नड.
ए म्हण म्हण, ए म्हण की.
येड
इथं बोल रे.
मला येत नाही रे, मग कशाला म्हणलं असं.
गाडी एवढो तू म्हण की.
आंबा घाट आहे मग
मला नाही येत.
अरे म्हण की, म्हणजे चार भाषा होत्यात आपल्या. म्हण.
येत नाही रे बाबा, व्यवस्थित.
येत नाही. अहो घरात बडबडतोय एवढं वडी ना वडे कुठे मला येत असते, मी म्हंटल असता.
बोल की काय तर म्हणजे आता
म्हण, अहो म्हण की म्हण.
आपली सोलापूर भाषा वेगळी असते हो.
मान ना बे, काहीतरी बे, काहीतरी बोल ना बे तू.
अरे म्हण की म्हण, मला माहिती आहे, म्हण.
असं कसं करताय बे, काहीतरी बोल ना बे तू.
असं का नाही आहे.
कन्नड बिन्नड काहीतरी बोल ना बे.
आम्ही तो सोबत बोलतो ना बे.
हा
तुझी संपली बघा.
काय संपली बिपली काय नाही, काय तरी बोललं शिवाय संपली शिवाय.
कंठ सुधारक.
आम्ही लोकेशन बघण्यासाठी आले बे इथं. हे लोकेशन बघायचं असतं बे.
असलं नसतंय लागा.
तू जीव दे बे, तू जीव दे.
ते पाणी लय खोल नाही म्हणून
अरे जातोय ते गाळात गेला तर जातोय वरती.
पवायला येतंय की,
काय पवाय बिवाचं नाही, पाय बांधून टाकू आम्ही तुला.
तरी पण वरच येतोय ते मेल्यावर.
आल्यावर काय करायचं, जातोय वरून.
मेल्यावर हे दोघं पण तुम्ही सर कुठलं सांगोल्याच आणि हे कुठला सांगोला जिल्ह्यातलं दोघं पण आहे का नाही?
एकच जिल्हा आहे आमचा.
सोलापूर जिल्ह्यातला आम्ही दोघं बी जिल्ह्यातला.
नाही, हा सोलापूर जिल्हा, सॉरी सॉरी सोलापूर जिल्हा.
सांगोला जिल्हा गेला होता का रे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तालुका आहे सांगोला बा, तालुका
हा
कसा आहे सोलापूर जे आहे की नाही, सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला सांगलीकडल्या बाजूला आहे आणि अक्कलकोट जे आहे ना तो हैदराबाद
हा
कर्नाटकच्या बाउंड्री.
कडल्या, कर्नाटक बाउंड्री हैदराबाद कडल्या बाजूला आहे.
Okay okay.
आणि ती दोन अपोजिट बाजूला आहे रे, मध्ये सोलापूर आहे.
ते नाही, हे त्या कडेला येते, मी ह्या कडेला.
काय
पण कन्नडी काय बोला येत नाही तुम्हाला.
मग आपण द्यायचंच लावायचं.
मित्रांनो हे लोकेशन बघा, दिसत असेलच तुम्हाला, खतरनाक आहे.
हा
आणि आमचं मावळ हे गड उतरणार आहे आता खाली.
मस्त लोक.
मास्तर, कुठं काय तर पिटिवलंय, सगळं दूर दूर दिसायला लागलं इथे.
हा खोळ्या बोलायची दुरावी आरामखोरा, ती ढग आहे ढग.
काय आहे?
तुला अक्कल बिक्कल द्यावा देवान दिलेत का? कसे मस्त लोकेशन आहेत काय आहेत.
<laughs> दूर म्हणते दूर.
दूर म्हणते.
का मारा आता.
हे मस्त लोकेशन आहे इथं. ढग आलेला आहे त्या व्हॅलीमध्ये. दोन्ही बाजूला डोंगर आहेत, हिरवेगार झाडे आहेत आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आहे. त्यामुळे तुम्हाला एकदम क्लिअर कट तुम्हाला सगळं लोकेशन दिसतंय. आणि ह्याच्यामध्ये मस्त धुकं आहे, डोंगर जे काय म्हणतो त्याला आपण ह्याच्यामध्ये म्हणतो ढग म्हणू शकतो. तर ढग देखील ह्याच्यामध्ये ह्या व्हॅलीमध्ये आलेले आहेत, ह्या दरीमध्ये. आणि is a beautiful location to see the and I want to be shoot here. आणि आम्ही इथं शूट करण्याचं प्लॅनिंग करतोय. तर अशा ब्युटिफुल लोकेशनमध्ये आम्ही डिफरंट लोकेशन आम्ही शूट करणार आहात. तुम्ही बघायला विसरू नका आमची शॉर्ट फिल्म. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता चौथ्या लोकेशनला. आणि आता सर कुठं न्यायला आल्या सगळ्या जंगलातनं, आता बघूया. तर चला बघूया पुढे काय होतंय आता. ओ थांबा की, मी मागच राहिलोय.
ये लवकर ये, नाही वाटत बघ.
हे आतले घुसू नका बाबा, आपल्याला काय माहित नाही. आधीच बोर्ड बघा काय काय लिहिल्यात.
होय, बघा इथे लिहिलंय बघा, घरापासून सावधान राहा.
सर आत का घुसायलो आपण? हे बघा बोर्ड.
बघूनच भ्या वाटायला आले सर.
शेणाचा
बा काय विषय माहिती आहे का, आसपास असेल त्याचं ती हे आहे बा.
आता गडी होय, आता बोर्ड बघून गडी थांबलेला आहे इथंच. आता माग जायचं.
तर गव्याचा बोर्ड लावलेला आहे इथं. तर हे लोकेशन घनदाट जंगल आहे. दाखव जरा तिकडे, जरा जोरात दाखवा.
ए वर जाव घराच्या तोंडाच्या.
तर तर इथे गवा, ह्या जंगलामध्ये गवा जो प्राणी आहे तो नॅचरल ब्युटी, त्याला आपण गवा, गौर किंवा बॅ काय बॉस गुरस असंही म्हणतो, गरस असं म्हणतो आपण.
चला
तर वनक्षेत्रामध्ये हा गव्याचं वनक्षेत्र आहे. तर व्हेरी ब्युटिफुल आणि very greenery and see there very shadow is there. तर तुम्हाला इथं घनदाट जंगल दिसेल आणि वरून खूप मोठ्या प्रमाणात सावली पडलेली दिसेल. तर हा जो महिना आहे नोव्हेंबरचा महिना आहे, पाऊस पडून संपलेला आहे, पावसाचे दिवस संपलेला आहे. तर मस्त आहे, आपल्याला छान वाटेल. कूल आल्हादायी वातावरण आहे इथं. तर या आल्हादायी वातावरणामध्ये आपल्याला शूट करायचं आहे. तर हे जे लोकेशन आहे हे आमच्या शॉर्ट फिल्ममध्ये 100% आम्ही इन्क्लूड करणार आहोत. तर हे लोकेशन तुम्ही बघून घ्या कसे वाटेल आणि त्याच्यावरती तुम्ही
वर नाही
मित्रांनो आम्ही आलो जंगलाच्या मध्यभागी आणि इथं आम्हाला आता गवा असतो ना, गवा रेडा, त्या पायाचं वन गावलं. ह्यो बघा गवा, नाही नाही ह्यो गवा रेडा नाही, <laughs> इथं पायाचं वन आहे बघा बघा.
जे पाहणं गेलं एवढं एवढं गव्हाचा पायाचं वर एवढं लांब असतात.
ए वाय ओ इथं काय तर आहे नाही, माणसाचे पाय आहेत काय?
माहित आहे काय?
ह्यो कोणाचा पाय आहे?
अरे वा माणसं
हे जाय वाटतं या गवा रेड्याचा पाय.
ये चल
सर
सर तिथे मागं बसा बिसा झोपाय जागा केली नाही, चला येत ना.
ए इथला पण सीएम तिथला एक फोटो काढ की त्या चौकातला का नाही हो सर, कामाला येईल का नाही आपल्या. आणि इथलं बाकीच काय आपलं झालंय व्हिडिओ बघा लोकेशन तुम्हाला कसं वाटतंय.
मित्रांनो एक नंबर लोकेशन आहे सध्या हे.
हे बघा, ह्यो मधीच जंगलाच्या मधीच एक चौक आहे, म्हणजे ह्या साईडला एक रस्ता आहे, इकडे एक आहे,
कुठलं बी काम असलं की नाही करतोय पुढे येऊन सगळं.
ओळखला काय कार्यकर्ता?
इकडे एक आहे आणि इकडे एक आहे.
ओळखलं बीटेकला फायनल इयरला.
ह्यो मद्दा आणि यांची
अध्यक्ष म्हणा, सुमित म्हणा नाही त्याला, बावारला पाहिजे
हो का
चर्चा चाललेली आहे काय तर शाळेतली मस्तपैकी.
त्याला दोन सांगितलं.
असं पाहिजे एवढंच.
बरं आता आज जा अभय, आज जाय नको
ए आज काय
आज जाऊन काय गव्याचं पाय तुम्हाला इथं दिसायला आल्यात, आत रेड दिसतील.
कुठे शेण शेण कुठं गावलं गाव्याचं?
चला
आहे ना
दगड आहे त्यो.
दाखवी काय करते
दाखी म्हणा काय करतोय, काय म्हणायला येतं बघा.
आपल्या गाडीला किल्ली कशी जाय.
हा योशाना मनुष्य बघा, गाडी लावल्या जवळजवळ 1 किलोमीटर बाहेर आणि गाडीला किल्ली तशीच ठेवून आलाय, रस्त्यावर गाडी आहे पूर्ण.
हे माझा काढ रे जंगलात
चल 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 पुढे चल.
गाडी बाहेर
आता जातोय.
चालता काढ की
नमस्कार मित्रांनो, आपण आता मधीच वाटत थांबलेलो आहोत आणि नवीन प्रयोग सर करत आहेत.
बसायचं सुधारायचं
चला दाखवतो तुम्हाला.
एवढं तर नाही हल्लोच तर मी आता पण 3 वेळा बसलो.
बघा बघा बघा,
असं करून दाखवायचं पडलेलं दाखवायचं. ओ पडले संपले.
बसा की सर त्याच्या, बसा की सीएम,
असं ट्राय करायला लावलायस तिला.
मी बसतोय जरा.
तिथं न जाता बसायचं, तिथं न जाता बसल्यावर.
इधर सीएम, मी बसतो.
थांबा माझी गाडी पुढे घेतो. थांबा.
हा जमलं जमलं, बस बस बस. वरनं तुटेल तुटेल बरं का ती, लक्ष.
पडणार पडणार आता तिथं वाकाय आली खाली.
होय काय कुठे बघा
एकच बसू शकतो तिथं.
आणि झोका खेळताय
जरा झोका दे, जरा झोका दे.
पडेल मी.
हो सर, ती वर निघायला लागले.
थांब नको, थांब, एवढा मोठा दिला, एवढा कोण देतोय? अरे पडत आहे.
मित्रांनो, अजून एक लोकेशन आपण बघत आहोत आंबाघाटमध्ये. इथं मोठं तळं आहे, त्याला आपण पाझर तलाव असं म्हणतो.
डॅम आहे.
तर या पाझर तलावामध्ये आपण शूट करणार आहोत. तर शॉर्ट फिल्मची शूटिंग ह्या पाझर तलावामध्ये होणार आहे. तर तुम्हाला पाठीमागं दिसेल की मोठं फिश फार्मिंग पण केलेलं आहे पाझर तलावामध्ये. आणि हे जो पाठीमागचा डोंगराचा हिरवागार भाग दिसतोय आणि तुम्हाला अजून याच्यामध्ये व्यवस्थित दिसत नसेल कॅमेऱ्यामध्ये, पण इथं सध्या ढग आहे आणि त्यामुळे इथं जे वातावरण एकदम थंड आहे आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आहे, त्यामुळे इथलं वातावरण एकदम आणि एकदम मस्त आहे, मस्तच आहे.
तर मित्रांनो चला सीएम आज चला जाऊया आता.
आणि जरा आतली सैर करूया, जरा बघूया काय सध्या बिड्या आणलेला आहे तर आंघोळी केली
एक नंबर वातावरण आहे. <laughs> काही काही बोलते या असा कॉमेडी एक भाग होतोय छोटा मोठासा, समजून घ्या.
काय काय आपापलं जपून ठेवा मोबाईल.
आणि हे काय तर डॅमचं पाणी सोडायचं आहे काय?
येस, हे जे आहे हे आउटलेट करणार, हे चक्र आहे, हे फिरवलं जातं आणि हे फिरवल्यानंतर ऑटोमॅटिकली दरवाजे उघडले जातात,
दरवाजे आपापले खालवर होत्यात.
हा
खाली वर केले जातात आणि दरवाजे उघडल्यानंतर ऑटोमॅटिकली हा पाझर तलावातलं पाणी, जो आपण ज्याला तलाव म्हणतो, ह्या तलावातलं पाणी खाली जातं. तर हा
अरे ती बोट
त्याला लावलेले ग्रीप्स हे वाढलेलं आहे.
<laughs> मग आणि लावून घे. आणि ती बोट तशी काय म्हणजे तशीच आहे काय?
त्या उलटी झालेली आहे बोट, पानबुडी नाही, बोटच उलटी झाली.
नाही नाही पाणबुडी आहे ती.
पाणी इथे काय सध्याच काय नाही.
या इथं तुम्हाला दिसते इथं बोट आहे, पण ऍक्च्युली ती काही कारणास्तव उलटी झालेली आहे. तर असू द्या.
नाही पुरातन. आणि ती काय ती वाढदिवस करायचा आहे काय ती?
हा ते ड्रम्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही बसायला किंवा मूव्ह करू शकता.
बसायला फिरायला
भारी हा, तिचा वाढदिवस बड्डे बिड्डे आज जाऊन करायला मस्त.
स्टँड आहे बाई.
हे बट या थोडा या बसून फिरायला या तिसरा
आपण बड्डे करू, बड्डे.
ते आता बंद पडली.
अरे कसला रे.
दरवाजा कुठं आहे माहिती आहे का? लय खाली आहे. त्या लेवलनं खालचं जे आहे का नाही, त्या लेवलनं
मित्रांनो हे बघा आम्ही कुठं आलेलो आहोत. तर मस्तपैकी वातावरण झालेलं आहे, वारं पण आहे.
खाली उतराय वाट आहे,
तर आता मित्रांनो आपण सहाव्या लोकेशनला निघालो आहोत. चला तर बघूया पुढचं लोकेशन.
निकेत मोहिते
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आता सहाव्या लोकेशनला आणि हे लोकेशन आता तुम्ही बघा,
नादेबाद लोकेशन आहे. तिथं आपलं गाणं शूट होणार आहे अनिकेतचं.
एक नंबर लोकेशन आहे. नादेबाद लोकेशन म्हणते, नादेबाद लोकेशन आहे.
आणि आमचे सर कुठे गायब झालेले आहेत.
आणि चला सर खाली उतरलेले आहेत आणि आपण आता सर आलो की 2 मिनिटं, मी इकडंच उतरतो खाली. रिस्की काम आम्ही घेत आहोत. खूप भीती वाटायला आल्या.
तिकडे पाहिजे ना.
कशाला जावे ये, अरे डर के आगे जीत है.
पडलं कॅमेरा.
<laughs> पडलो. हा आहे की चांगली वाटायला काय. आणि आम्ही हे काचा इथे
चला तोंड धुतो मी.
है मितवा, काय पाणी हाय, एकदम स्वच्छ स्वच्छ मस्त पाणी आहे. फेस पाण्यात त्याच्या अरे फेस वॉश लावून तोंड मस्त तोंड धुया.
दिघी बेशवास कुठं
तुम्ही आणणार म्हणूनच म्हणलो, तेव्हा ते म्हणत होता घेऊन जाणार क्या.
आहे?
आता बाजार चला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता सातव्या लोकेशनला. अरे कुठे गेले ती? फोटो काढा परत.
आंब्यामधलं अजून एक मस्त लोकेशन आहे, आंबेश्वर मंदिर आहे, महादेवाचं हे मंदिर आहे. तर हे पूर्ण जंगलामधलं मंदिर आहे, याच्या आसपास कोणतंही घर नाही आहे. एकदम निरव शांतता, किर्र आवाज आणि मनाला एक प्रसन्न भावना देणार हे मंदिर आहे. तर हे लोकेशन आपल्या शॉर्ट फिल्ममध्ये आपण घेणार आहोत. तर थोडंसं बघून घ्या किती आवाज आहे, मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय आसपास आणि एकदम शांत वातावरण आहे. इथं कोणीही नाही आहे, पूर्णपणे जंगलातले हे मंदिर आहे, एकदम स्वच्छ शांत. तर बघून घ्या, त्यातलं कट करा.
एकदम असं घनदाट जंगलात हे मंदिर आहे. मस्त. इकडे आपल्या गाड्या वगैरे, इकडे असे घनदाट जंगल आहे, इथं राहायला सुविधा राहत नाही वाटतं सर, कोण राहत नाही इथं. राहत नाही कोण,
कोणी इथं राहत नाही.
कोणीही इथं राहत नाही. बघूया काय यार, खोली या.
नमस्कार मित्रांनो.
ओके चला, गुड बाय. आपलं सगळे लोकेशन बघून झाले, आता आपण चाललोय घरी.